नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही? तर आज आलेले मी इकडे शूटला आणि म्हटलं चला थोडंसं आपल्या प्रेक्षकांना पण दाखवावं इकडचं लोकेशन, सीन वगैरे कसं आहे ते. सो अशा प्रकारे मी व्हिडिओला स्टार्ट केलं आहे आता. सो तुम्हाला मी दाखवणारच आहे की इकडचं लोकेशन पण दाखवणार आहे, इकडचं गाव पण दाखवते मी. आणि इकडे बघा तुम्ही हे लोकेशन, तर हे लोकेशन आहे श्रीगोंदा येथे टाकळी लोणार म्हणून एक गाव आहे छोटंसं, आणि त्यामध्ये हे एक तळं आहे आणि ते तळ्याचं नाव माहिती नाही आहे पण आहे तळंच आहे. आणि त्यामध्ये कंटिन्यू पाणी असतं, फक्त उन्हाळ्यामध्ये थोडंसं ते पाणी कमी होतं, नाहीतर पावसाळ्यामध्ये तर खूप छान. तर आम्ही पण पावसाळ्यामध्येच इथे आलेलो आणि इथं आमचं काही सीन चालू होता तिकडे, तुम्ही बघू शकता तिकडे सीन चालू आहे, काही ॲक्टर लोक, डी ओ पी वगैरे तिकडे सीन चालू होता. आणि मी इकडं थोडंसं ब्लॉग काढण्यात म्हणजे ब्लॉगच काढत होते मी. सो हे आहे संदीप सर. तर ते विचारत होते की कसं वाटतंय गाव, कारण हे गाव त्यांचंच होतं, टाकळी लोणार म्हणून हे त्यांचं गाव आहे श्रीगोंद्यामध्ये. आणि लोकेशन पण बघा म्हणे, म्हटलं लोकेशन तर खूप छान आहे आणि खूप मस्त आवडलेलं लोकेशन, कारण असं लोकेशन बघा ना म्हणजे ना हे इकडे तर नाही जास्त करून बघायला भेटत असे लोकेशन, तर कोकणात वगैरे असल्या ठिकाणी बघायला भेटतात आणि तेच आपल्या इकडं भेटतंय बघायला म्हणजे खूप मस्त असं. तर अशा प्रकारे इथे पावसाचं वातावरण पण झालेलं, तुम्ही बघू शकता की थोड्याच वेळात इथे पाऊस पण येणार होता आणि त्याआधी आम्हाला इथे सीन शूट करायचा होता. सो असं गाडी गाडी वगैरे येत होतात, कारण हा रस्ताच होता तळ्यावरनं आणि काही गावची लोकं वगैरे येत होती. सो इथे आमचा थोडासा सीन पण सुरू होता आणि मी थोडंसं ना म्हणजे शूटमधले काही फुटेज नाही काढू शकले, कारण त्या सीनमध्ये ना मी पण इन्व्हॉल्व होते, त्यामुळं मग ते नाही मी करू शकले. सो मी फक्त लोकेशन बघणं बघण्याचा आणि दाखवण्याचा प्रयत्न केला यामध्ये, कारण तेच खूप असं मनाला ना असं काय म्हणतात त्याला, भारावून गेले मी ते लोकेशन बघून. आणि अशा प्रकारे आमचा दुसरा सीन पण सुरू होणार होता, सो त्यामुळे आम्ही तिकडे पण गेलो. बघा. हॅलो नमस्कार.
दिवसभर नको.
सो आमचा आता शूट सुरू आहे, तुम्ही बघू शकता कॅमेरा अजय सर
हॅलो.
<laughs> आणि संदीप सर. तर अशा प्रकारे आम्ही आता मस्तपैकी सीन करतो आणि सीन काय तुम्हाला दाखवत नाही, फक्त माझा लुक नाही ना, मग कॅमेरा कोण पकडणार असं.
दाखव की. सीन नको सांगू, पण असं असं करतोय आम्ही असं.
हां येस येस अच्छा ठीक आहे. तर मग आता आमचा असा सीन आहे की मी आता आर टी ओ होते आणि माझ्या नवऱ्याला काहीच माझी कदर नाही. सो आता ते ऐकून तो खूप एक्सायटेड, म्हणजे वेगळाच काहीतरी फिलिंग राहणार आहे त्याचे.
म्हणजे त्याने तो असं सांग त्याच्यामध्ये की तो बायांना अजिबात किंमत काय देत नाहीये. त्याला दाखवून द्यायचं की अं, स्त्रियांची इज्जत करत जा, ते खूप आयुष्यात खूप काही करू शकतात. मग असा असा सीन आहे माझा तो.
येस येस, त्यांचा सीन आहे तसा. आणि यांचं म्हणणं असं आहे की स्त्रियांना सपोर्ट करा, कारण त्या खूप पुढे जाऊ शकतात सपोर्ट थोडासा दिला तर. बरोबर sir?
Yes yes yes.
Yes, तर असं सपोर्ट करा आणि माझ्या व्हिडिओला पण सपोर्ट करा आणि कमेंटला पण सपोर्ट करा. सो चलो माझं लुक पण
तुम आणि ते विचारा त्यांना की तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ बघायला आवडेल, तो कमेंटद्वारे सांगा, आम्ही त्या विषयावर पण व्हिडिओ बनवूया छान.
येस येस, तर तुम्हाला कुठला कुठला विषय आवडेल ते पण कमेंट करून सांगा, आम्ही त्यावर नक्कीच व्हिडिओ बनवू. सो नमस्कार मंडळी, तर आम्ही इथं ना शेंग खातोय. हे मोठ्या शेंगा तुम्हाला दाखवते एकदम बरं का. तर हे बघा, ह्या शेंगा आहेत.
अरे हो, ही चवळी, ही चवळी, हम्म, ही चवळी.
ही चवळी का? ठीक आहे.
ही मूग असेल.
तर आम्ही हे शेंगा खातो इथं, म्हणजे काय काही काळ्या शेंगा आहे आणि काही हिरव्या शेंगा, बघू शकता तुम्ही.
माझं म्हणणं उडीद देऊ.
तर ह्या सरांचं म्हणणं आहे हे उडीद आहे, आणि सर तुमचं काय म्हणणं आहे?
हम्म. माझं उडीद आहे ना.
नाही, मूग आहे.
त्यांचं म्हणणं आहे मूग आहे, यांचं म्हणणं आहे उडीद आहे, आणि माझं म्हणणं आहे तूर आहे.
उडीद पण असतं.
तर कमेंट करून सांगा हे कसल्या शेंगा आहे.
नाही, उडीद.
तर अशा प्रकारे माझा ब्लॉग हा संपला आणि तुम्ही कमेंटमध्ये सांगा माझा ब्लॉग कसा वाटला. ठीक आहे, सो चलो, thank you.